आवक वाढल्याने कांद्याची घसरण. नाशिक. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक लक्षणीय वाढली असून दरात साधारणतः 22 दिवसात सुमारे 1000 रुपयांनी घसरण झाली आहे. मंगळवारी लासलगाव बाजार समितीत 28,125 क्विंटलची आवक होऊन प्रति क्विंटलला सरासरी 3800 रुपये भाव मिळालाय. आठवडाभरापासून घाऊक बाजारात लाल कांद्याची आवक वाढली आहे. 19 नोव्हेंबर रोजी लासलगाव बाजारात 10,000 क्विंटलची आवक झाली होती. त्यास सरासरी 4700 भाव मिळाला होता. याचा विचार करता आवक तिपटीने वाढली असून दर कमी होत आहेत. मंगळवारी लाल कांद्याला किमान 1100, कमाल 5200 आणि सरासरी 3800 रुपये दर मिळाले. पुढील काळात आवक आणखी वाढत जाईल आणि दर कमी होतील, असे बाजार समितीचे सचिव नरेंद्र वाढवणे यांनी सांगितले. मनमाडसह अन्य बाजार समित्यांमध्ये हेच चित्र आहे. मनमाड बाजार समितीत 15 दिवसांपूर्वी 4.5 ते 5 हजारांवर गेलेला कांदा 4 दिवसात 4000च्या खाली आला आहे. मंगळवारी या बाजारात लाल कांद्याला सरासरी 3500 रुपये क्विंटल असा भाव मिळाला. सफेद कांद्याला सरासरी 2595 रुपये क्विंटल असा भाव होता. उलगुलान today news bureau, Nashik.